आपण यांना दोघींना पकडणार आहोत. काकू, काकू एक मिनिट थांबा ना, एकच मिनिट. तुमचं नाव?
शिल्पा चव्हाण.
शिल्पाताई. आणि तुम्ही?
शीतल चव्हाण.
बरं, मला सांगा दोघींनी, तुम्हाला bajiraomastani बद्दल काही माहिती आहे का?
नाही. नाही, सॉरी, नाही.
नाही, काहीच नाही. shaniwar wada माहिती आहे पुण्याचा?
हा, पुण्याचा shaniwar wada माहिती.
कोणी बांधला होता बरं तो? बाजीराव.
बाजीराव, बाजीराव यांनी बांधले.
कुठल्या बाजीरावाने?
नाही, काहीच आयडिया नाही, सॉरी.
बरं, बाजीराव मस्तानी बद्दल काहीच माहिती नाही.
नाही नाही.
सिनेमा येतोय तो माहिती आहे?
नाही, सॉरी.
अच्छा, बरं आहे, चला त्याच्याबद्दल पण माहिती नाहीये, म्हणजे ती तरी आनंदाची बाब आहे की फक्त आंधळं ज्ञान नाहीये यांचं, खरंच त्यांना काही माहिती नाहीये. बरं, हरकत नाही.
खरंच नाही, कारण आम्ही हिंदीच बघतो चॅनल्स मोस्टली.
हिंदीच बघता, तेच तर आमचं दुर्दैव आहे ना, marathi असून आपण सगळं हिंदीच बघतो, आपला इतिहास आपल्याला माहितीच नाहीये.
या. नाही, एवढा
काय बरं माहितीये पेशवाई बद्दल तुम्हाला?
पेशवाईबद्दल नाही माहिती, पण marathi बरेच बघतो ना.
हो, पण ते सगळे सिरियल बघतात, त्याच्यात काय मिळणार आपल्याला? फक्त रडत राहायचं त्यांना बघून. त्या हसल्या की आपण हसायचं, त्या रडल्या की आपण रडायचं, हो ना?
नाही नाही, असं काही नाहीये.
असं काही नाही, त्या रडल्या की पण आम्ही हसतोच.
पण काय होतं, नाही नाही, असं काय होतं ऍक्च्युली ऑफिसमुळे आणि याच्यामुळे एवढा टाइम ऍडजस्ट होत नाही की आपण एवढा टाइम स्पेंड नाही करू शकत.
नाही हो, हे कारण देऊ नका की मला एवढा वेळ मिळत नाही की मी माझा इतिहास जाणून घेऊ शकत नाही, कारण हे तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा फार उपयोगाचं आहे.
नाही, रिअली.
महाराजांच्या नंतरही पराक्रमी योद्धे होऊन गेलेले आहेत, ज्यांनी हा maharashtra सांभाळला, आपल्यासाठी सुरक्षित ठेवला. आणि आपली एक थोडीशी जबाबदारी आहे की किमान त्यांच्याबद्दल जुजबी माहिती आपल्याला पाहिजे. हा जो बाजीराव मी तुम्हाला विचारला ना, हा अतिशय पराक्रमी, दिल्लीचं तख्त ज्याने फोडलं असा हा बाजीराव, ज्याची mastani ही प्रेयसी किंवा बायको होती असं म्हटलं जातं. आणि या दोघांनीही खूप पराक्रम गाजवलेले आहेत. mastani सुद्धा स्वतः एक योद्धा होती, एक वीरांगना होती, आणि या सगळ्याबद्दल आपल्याला थोडी तरी माहिती असली पाहिजे. हा, नक्की प्रयत्न करणार?
या, नक्की नक्की नक्की.
खूप खूप धन्यवाद. चला, हाच प्रश्न आपण थोडासा पुढे विचारूया. मला सांगा, shaniwar wada कोणी बांधला?
shaniwar wada पुण्याचा.
हा, ते तर आहेच, पेशवे काहीच बांधलेला आहे, पण कोणी बांधला? कुठल्या पेशव्याने बांधला?
पेशवे.
पेशवे पद काय होतं?
हा.
बाजीराव पेशवे. कितवे बाजीराव पेशवे?
तिसरे.
तिसरे. नाही, चूक.
दुसरे. दुसरे बाजीराव पेशवे.
दुसरे नाही, आता पहिल्यापर्यंत येतील, आता काही अर्थ नाही या प्रश्नाला. बरं, मला सांगा, बाजीराव पेशवे पद म्हणजे नेमकं काय?
पेशवे.
पेशवे हे राजांचे कोण होते?
पेशवे हे राजांबरोबर असायचे म्हणजे त्यांचे.
हे पद राजांनी निर्माण केलं होतं, माहितीये ना?
हो हो, राजांनी निर्माण.
पण या पदाचा अर्थ काय? या गादीचा अर्थ काय?
मराठे मावळे.
मराठे मावळे नाही. तुम्हाला सांगता येईल?
पेशवे म्हणजे त्यांच्या कुळात म्हणजे जन्माला जर पेशव्यांपासून जी राज्य केले राज्य.
अतिशय सोपं, पंतप्रधान, राज्य सांभाळायचे हे लोक.